नमस्कार. डिजिटल युगात लोकांची सहनशीलता फार कमी झालेली आढळून येते. एकमेकांना खुन्नस देणारे स्टेटस ठेवणे, बेरोजगारीमुळे पैसे मिळवण्याचे शॉर्टकट शोधणे अशामध्ये आताची तरुण पिढी व्यस्त असलेली दिसून येते. आभासी जगामध्ये ही पिढी वावरते की काय असं वाटतं. तरुण पिढीकडून गुन्हेगारीचा मार्ग स्वीकारण्याच्या घटना सामान्य झालेल्या आहेत. बीडमधील विविध घटना याचं द्योतक आहेत. गुन्हेगारीतील तरुणांचा सहभाग लक्षात घेण्यासारखा आहे. कायद्याचा धाक आता तरुण पिढीला राहिले नाही हे घडणाऱ्या घटनावरून दिसून येते. खानापूर तालुक्यातील कार्वे गावातील पैलवान राहुल जाधव यांच्या हत्येनं हे सिद्ध सुद्धा होत आहे. बुधवारी पंधरा जानेवारी रोजी रात्री बाराच्या दरम्यान कार्वे सांगली रस्त्यावरील स्मशानभूमीच्या नजीकच्या पुलावर राहुल जाधव यांची निर्घृणपणे हत्या झाली आणि खानापूर तालुका हादरून गेला. नक्की काय आहे हे प्रकरण आणि कशासाठी घडली ही हत्या, आपण पाहूयात. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कार्वे गावातील हत्या घडलेला हा तरुण राहुल गणपती जाधव याला लहानपणापासून कुस्तीची आवड होती. ही आवडच त्यांना तालमीकडे घेऊन गेली आणि आपल्या कुस्तीने हा पैलवान तालुक्यातील कुस्ती शौकीनांना माहिती झाला. पुढे काही काळ शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी काम केलं. त्यानंतर आठ दहा वर्षापूर्वी त्यांनी आपल्या व्यवसायाची सुरुवात विटा एम I D सीमध्ये हॉटेल विराट या हॉटेल बिअर बार व लॉजिंगने केली. दररोज आपल्या हॉटेलमध्ये सकाळी नऊ दहा वाजता येणे व रात्री साधारणपणे बारा वाजता घरी जाणे असा दिनक्रम त्यांचा होता. बुधवारी पंधरा जानेवारी रात्री बाराच्या दरम्यान विराट हॉटेलचे मॅनेजर यांनी राहुल जाधव यांचे बंधू राजाराम गणपती जाधव यांना फोन केला. साहेबांचा काहीतरी घातपात झाला आहे, लवकर मंगरूळ रोडच्या हॉटेलजवळ या. राजाराम जाधव यांनी तातडीने त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता विटा सांगली रोडवरील कार्वेगावच्या बाहेर स्मशानभूमीजवळ राहुल जाधव यांची इर्टिगा गाडी फोडलेल्या अवस्थेत होती, तर राहुल जाधव यांचा मृतदेह तिथं होता. सगळं संपलेलं होतं. राहुल जाधव यांच्यावर अतिशय क्रूरपणे हल्ला करून त्यांचा मृतदेह तिथं पडलेला होता. त्यांना जे समजलं ते हादरवणारं होतं. त्यांचा घातपात त्यांच्या जवळच्या मित्रांनीच, ज्यांच्याबरोबर त्यांचं रोजचं उठणं बसणं होतं, अशा लोकांनी केल्याची माहिती त्यांना समजली. कार्वे गावातीलच रणजितराज माळी यांचे सुद्धा रणजितराज नावाचे हॉटेल कार्वे येथे आहे.
गजानन शिंदे हे हॉटेल चालवतात. राहुल जाधव व गजानन शिंदे यांचा चांगला परिचय होता. राहुल जाधव यांची या रणजित हॉटेलमध्ये सतत ये जा होती. दोघांचे सतत बोलणं होत होतं व सतत वाद सुद्धा होत होते. घटना घडली त्या दिवशी म्हणजे बुधवारी रात्री आठच्या सुमारास राहुल जाधव हे हॉटेल रणजित राज येथे आले असता त्यांचा हॉटेलचे मॅनेजर माणिक संभाजी परीट यांच्याबरोबर वाद झाला. तिथं राहुल जाधव यांनी धिंगाणा घातला अशीच माहिती समोर येते. माणिक संभाजी परीट हे मंगरुळ गावचे. हा वाद झाल्यानंतर पुन्हा रात्री पावणे बाराच्या सुमारास माघारी पैलवान राहुल या हॉटेल रणजित राजमध्ये गेले. पुन्हा त्यांच्यामध्ये वाद झाला. सतत होणारा वाद आणि भांडणे, त्यातच त्यांचे बोलणे जिवारी लागलेल्या या मित्रांनी टोकाचा निर्णय घेतला. झालेल्या वादानंतर राहुल जाधव माघारी फिरले असता हॉटेलकडून कार्वे गावाकडे जात असताना कार्वे गावच्या स्मशानभूमीनजीक त्यांच्या इर्टिगा कारचा पाठलाग करून या सर्वांनी गाडीवर हल्ला केला. गाडीच्या काचा फोडून राहुल जाधव यांना हॉकी स्टिकने जबर मारहाण करून तलवार आणि गुप्तीने वार केले. अतिशय क्रूरपणे राहुल जाधव यांना या सर्वांनी संपवले. राहुल जाधव यांच्या डोक्याच्या मागच्या भागाचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. झालेल्या घटनेनंतर राजाराम जाधव यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. विटा पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या पथकाने तातडीने कारवाई करत माहिती घेतली असता या हल्ल्यात मंगरुळ गावातील माणिक संभाजी परीट, गजानन गोपीनाथ शिंदे तर कार्वे गावातील हॉटेल मालकांचे बंधू अमृत शहाजी माळी, नयन रंगलाल दाबी, प्रफुल्ल कांबळे, रोहन रघुनाथ जाधव व नितीन पांडुरंग जाधव यांची नावे पोलीस तपासात पुढे आली. संशयित आरोपीपैकी माणिक संभाजी परीट, हॉटेल चालक गजानन गोपीनाथ शिंदे व नयन रंगलाल दाबी यांना तत्परतेनं अटक केली, तर अमृत माळी, प्रफुल्ल कांबळे, रोहन जाधव व नितीन जाधव हे आरोपी फरार होते. त्यांना सुद्धा अटक झाल्याची बातमी आहे. नेहमी सोबत बसणारे एकमेकांच्या जीवावर का उठले? खून करण्यासारखे टोकाचे पाऊल उचलण्याचे नक्की कारण काय? हे सर्व आरोपींना अटक झालेले आहे, त्यामुळे बाहेर येईलच. पण एकंदरच अशी मानसिकता का घडत आहे हे शोधणं गरजेचं आहे. खरंच जीव इतका स्वस्त आहे का? रोजच्या बसण्यात असणाऱ्या मित्रात घडणारा वाद इतका का वाढला आणि त्यांच्याकडून हे टोकाचे पाऊल का उचलले गेले हे लवकरच कळेल. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.